पीक विम्यातनं कंपन्यांनी कमावले तब्बल 10,000 कोटी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधिमंडळात ही माहिती दिली आहे. विमा कंपन्यांच्या कमाईचा आकडा पहिल्यांदाच रेकॉर्डवरती आलाय आणि या आकड्यातनं अर्थातच पीक विम्यातनं कंपन्या किती कमवतात याची माहितीही समोर आली आहे. तब्बल 10,000 कोटी हे केवळ पीक विम्यातनं कंपन्या कमवतात. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी विधिमंडळातच ही माहिती दिली आहे आणि त्यामुळे अर्थातच कमाईचा हा आकडा पहिल्यांदा रेकॉर्डवर सुद्धा आलेला आहे. आतापर्यंत आपण बघतोय पीक विम्यासाठी हे सगळे शेतकरी अर्ज दाखल करत असतात, कारण अर्थातच जर येत्या काळामध्ये कोणती मोठी हानी पिकांसंदर्भात झाली तर त्यांना त्या पीक विम्याचा फायदा होऊ शकतो. तर पीक विम्यातल्या कंपन्यांनी तब्बल 10,000 कोटी रुपये कमवलेले आहेत आणि कृषी मंत्र्यांनी थेट विधिमंडळामध्ये ही माहिती दिलेली आहे आणि या माहितीच्या आधारे तब्बल 10,000 कोटी रुपयांचा मलिदा हा पीक विमा कंपन्यांना मिळतोय. मात्र शेतकऱ्यांना काय मिळतोय असा प्रश्न आता पुन्हा एकदा उपस्थित होतोय.